वृद्ध दाम्पत्याची मुलांकडून हकालपट्टी, न्यायासाठी पोलीस अधीक्षकांकडे धाव. बाळासाहेब सदाशिव काळे आणि त्यांची पत्नी शांताबाई काळे या वृद्ध दाम्पत्याला आपल्या मुलांकडून झालेल्या अत्याचाराचा सामना करावा लागत आहे. पोटच्या मुलांनीच त्यांना मारहाण करून घराबाहेर काढले असून कष्टाने कमावलेली शेतजमीन आणि घर हिसकावून घेतले आहे. जवळपास आठ महिन्यांपासून हे वृद्ध दाम्पत्य वनवन भटकत असून त्यांची परिस्थिती अत्यंत दयनीय झाली आहे. यासोबतच त्यांना मुलांकडून आणि गुंड प्रवृत्तीच्या लोकांकडून जीवे मारण्याच्या धमक्या मिळत असल्याचे त्यांनी सांगितले. वारंवार होणाऱ्या त्रासाला कंटाळून बाळासाहेब काळे आणि शांताबाई काळे यांनी पोलीस ठाण्यात अनेक तक्रारी दिल्या आहेत. मात्र अद्याप कोणतीही कारवाई न झाल्याने त्यांनी अखेर माननीय पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांना निवेदन देत न्यायाची मागणी केली आहे. निवेदनात त्यांनी मागणी केली आहे की काढून घेतलेली शेतजमीन आणि राहतं घर परत मिळावे, मुलांकडून आणि गुंड प्रवृत्तीच्या लोकांकडून संरक्षण मिळावे, संबंधितांवर तातडीने कठोर कारवाई करावी. बाळासाहेब काळे यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की आम्हाला न्याय मिळत नसेल तर आम्ही उपोषणाला बसू. आठ महिन्यांपासून आम्ही हाल सहन करत आहोत, परंतु अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. वृद्ध दाम्पत्याला मिळणाऱ्या धमक्यांमुळे त्यांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. या प्रकरणाची तातडीने दखल घेऊन न्याय देण्याची मागणी त्यांनी पोलीस अधीक्षकांकडे केली आहे. प्रशासनाने त्वरित पावले उचलली नाही तर वृद्ध दाम्पत्याने उपोषणाचा इशारा दिला आहे.
मी बाळासाहेब सदाशिव काळे, राहणार देरे. माझे तिथं जमीन आहे ना देऱ्यामध्ये, मुलं हानमार करतात ते, मग त्यांचे मित्र गुंड येतं. एक संजीव पटरे, तो म्हणतो गाडी खाली घालीन. आता पंधरा तारखेला गेलो होतो घर राहण्यासाठी, तर आम्हाला हानमार करून काढून दिलं घरून. तर एस पी साहेब म्हणले तर मी बंदोबस्त करतो.
तुम्ही यापूर्वी पोलीस स्टेशनला तक्रारी दाखल केलेल्या आहेत त्याच्या?
केलेले आहेत.
कुठं केलेलं आहे?
M I D C police station.
काय तक्रार दाखल केली होती?
तक्रार माझं ब बोट फ्रॅक्चर केलं होतं तेव्हा ती एक केलेली आहे. परत अ, जीवन लांडगे आणि प्रवीण काळे, माझा मुलगा, यांनी दोघांनी दमबाजी केली. त्यांच्या विरुद्ध पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे परत आणि
नवीन नवीन नियमानुसार आई वडिलांना सांभाळणं हे मुलाची जबाबदारी आहे. त्या संदर्भात पण तुम्ही अर्ज दाखल केला का पोलीस स्टेशन?
केलेला आहे, पण त्याचा काहीच रिप्लाय आला नाही अजून. मी आठ महिने झाले तर एकदम हालाकीचे दिवस काढतो, बाहेर म- कामधंदा होत नाही, उपाशी पोटी राहतो.
किती वय आहे तुमचं?
माझं पंचावन्न.
हे कोण आहेत आपले?
मिसेस आहे.
काय मग तुम्ही काय एस पींना काय निवेदन दिलं?
निवेदन दिलं, आमची शेती आणि घर आम्हाला तिथं आमच्या ताब्यात भेटावं म्हणून. एस पीने आश्वासन दिलं करतोत म्हणून. तर एस पीला सांगितलं, बरं तुमच्या ज्याने पूर्ण नाही झालं तर मी अमर उपोषणाला सहा जानेवारीला बसणार आहे M I D C police station समोर.
शांताबाई बाळासाहेब काळे. अं, आम्हाला घराच्या बाहेर काढून दिलं हानमार करून.
तुम्ही
मुलांनी.
किती वेळ महिन्यापूर्वी झाली गोष्ट?
अन आठ नऊ महिने झाले.
मग त्याच्यानंतर काय परत तुम्ही गेलेत नाही का?
अं, मग दोन तीन बाऱ्या गेलेले तरी आम्हाला घराच्या बाहेर काढून दिले.
मग आता सध्या कुठं राहता तुम्ही?
आता कुठं बी राहतो ते पोरं आम्हाला राहून नाही देत. अं, मग, अं, नातेवाईकांचे तिथं बी दम देते त्यांना.
तिथे पण राहून देत नाही.
हम्म.
मग आता सध्या कसं करता तुम्ही?
आम्ही आमचं असं कुठं बी राहतो.
आज आज इथं एस पी ऑफिसला निवेदन दिलं का तुम्ही?
हा.
पुढं काय करणार तुम्ही आता?
स- सहा तारखेला उपासना बसणार आहेत.